तरुणांना मिळालेली रोजगाराची संधी सोडू नका, भुषण पाटील.
आज सर्वात मोठी समस्या तरुणांपुढं रोजगाराची आहे. हा उरण तालुका हा औद्योगिक तालुका आहे आणि ह्या तालुक्यात इतकी गंभीर समस्या असं बाकी तालुक्यात काय याची कल्पना करवत नाही. परंतु त्यासाठी प्रयत्न करणं हे मात्र आपल्या हातात आहे. आज शेका पक्षाच्या माध्यमातून इथं रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे, ते अत्यंत स्तुत्य आहे. आणि त्यांचे जे नेते आहेत अतुलजी म्हात्रे, हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये अशा प्रकारचं हे मेळावे आयोजित प्रयत्न करतात. प्रयत्नातून यश किती मिळेल ते मिळेल ते मिळेल, पण प्रयत्न करणं हे महत्त्वाचं आहे. दुसरं महत्त्वाचं, यामध्ये अनेक कंपन्या येतात, अनेक एंटरप्रेनर्स येतात, त्यांना कशा प्रकारची मॅनपॉवर पाहिजे हे माहिती पडतं, इंटरव्ह्यू घेतील, त्याचा अनुभव येईल आणि जी काही नोकरी मिळेल. कारण आज नोकरी मिळणं, गव्हर्नमेंट नोकऱ्या तर नष्ट झालेल्या आहेत, राहिल्या कॉन्ट्रॅक्ट, त्यानंतर आउटसोर्सिंग, त्यानंतर या संपूर्ण कॅज्युअल्स ज्या काय आहेत त्यातून अनुभव मिळवणं. माझं तरुणांना सर्व आव्हान आहे की तुम्ही एंट्री मारा पहिले. एकदा का तुम्हाला जॉब मिळाला का पुढचा जॉब मिळाला तुम्हाला सोपं जाईल. आणि कुठल्याही आमिषाला फसवू नका, लोक फसवतात जॉबसाठी, ते सावध राहा आणि स्किल अडॉप्ट करा. म्हणजे आज कसं आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता आली, कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर काही नोकऱ्या नष्ट होतात, काही नोकऱ्या निर्माण होतात. ते शिकलं पाहिजे, ते ज्ञान घेतलं पाहिजे. आता आमच्याकडं SEZ आलेलं आहे, विमानतळ आलेलं आहे, असे प्रकल्प JNPTचा विस्तार होतोय. पण ती जी स्किल आहे ती पण शिकवली पाहिजे, प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे. प्रशिक्षण काय, विमान मेंटेनन्स आहे, क्रेन मेंटेनन्स आहे, हे प्रशिक्षण लागेल. ते प्रशिक्षणासाठी मागणी केली पाहिजे आणि आपल्या हक्कांसाठी पण लढलं पाहिजे. आपल्या जमीन गेले, आपण स्थानिक आहोत, ह्या इथल्या निर्माण होणाऱ्या रोजगारावर पहिला हक्क इथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांचा आहे, पण तो आज सहजासहजी मिळणार नाही, त्यासाठी लढा करावा लागेल, तो लढाई करा असं मी. आणि खऱ्या अर्थाने दिबा पाटील साहेबांचा जो आहे, तर आम्हाला JNPTत नोकऱ्या मिळाल्या त्यावेळी 900 लोकांना, हे लढ्यामुळे मिळाल्या. तर हा लढा पण पुढे नेला पाहिजे, प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि आपल्या कुठलीची नोकरी मिळेल आपल्या शिक्षणाप्रमाणे ती केली पाहिजे. सुरुवातीला त्रास होईल, कमी पगार मिळेल, जास्त होईल का, पण ते संपूर्ण करून जर युवकांनी पुढे गेलं तर चांगल्या प्रकारची नोकरी भविष्यात त्यांना मिळू शकते.
उरण येथे शेतकरी कामगार पक्षाचा भव्य रोजगार मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्याला अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी आले होते. बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी अतुलदादा म्हात्रे यांचे सातत्याने प्रयत्न चालू आहेत. या कार्यक्रमाला उपस्थिती बाळाराम पाटील साहेब तसेच अनेक दिग्गज नेते यांनी हजेरी लावली होती. उरण तालुक्यातील सर्व कार्यकर्ते यांनी खूप मोठी मेहनत घेऊन आजच्या कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. अनेक कंपन्यांचे अधिकारी येथे येऊन प्रत्यक्षात इंटरव्ह्यू घेऊन लगेच नोकरी उपलब्ध करून देण्याचे काम चालू होतं. 700 ते 800 मुलामुलींनी या नोकरीसाठी इंटरव्ह्यू आणि ऑनलाईन फॉर्म भरले होते. या कार्यक्रमाचे सर्व आयोजन उरण तालुक्याचे सर्व कार्यकर्ते यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तरुणांनी त्यांना मिळालेल्या नोकरीची संधी तरुणांनी सोडू नये, काहीतरी नवीन शिकायला मिळतं व त्यामधूनच आपल्याला पुढे जाता येतं, असं या कार्यक्रमामध्ये सांगताना भुषण पाटील यांनी सांगितलं.
अतुलदादा म्हात्रे यांनी खूप मोठा प्रयत्न केला आणि तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून त्यांच्या दाराशी ही संधी त्यांना उपलब्ध करून दिली. त्याबद्दल अतुलदादा म्हात्रे यांचे खूप खूप अभिनंदन.
या रोजगार मेळाव्याचा आपण ऑनलाईन लिंक पाठवलं होतं. त्याच्यामध्ये जवळजवळ 1200हून अधिक युवकांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं होतं आणि आता 750 जवळजवळ युवक युवती या रोजगार मेळाव्याला उपस्थित होत्या. त्यांचं रजिस्ट्रेशनसुद्धा आपण केलं. आज जो रोजगार मेळावा सुरू आहे तो सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब यांनी आयोजित केलेला आहे शेतकरी कामगार पक्ष उरण यांच्या वतीनं. आणि गेला 12 रोजगार मेळाव्यामध्ये 2000हून अधिक युवकांना नोकरी दिली. हे शाश्वत विश्वास अतुल म्हात्रे सरांवरती आज निर्माण झालेला आहे. हे पाहून उरणकरांनी सुद्धा अतुल म्हात्रे सरांना विनवणी केली की आपण उरण तालुक्याला सुद्धा रोजगार मेळाव्याचं आयोजन करावं व चिटणीस मंडळाच्या माध्यमातून आजचा रोजगार मेळावा उरण येथे संपन्न झाला.
उरण तालुक्यामध्ये असे वारंवार कार्यक्रम व्हायला पाहिजेत व तरुणांना रोजगाराची संधीही मिळालीच पाहिजे, याकरिता त्यांचे प्रयत्न चालू आहेत. याकरिता अतुलदादा म्हात्रे यांना खूप खूप अभिनंदन. या कार्यक्रमाला महिला वर्ग खूप मोठ्या संख्येने उपस्थित असल्यामुळे खूप मोठी गर्दी पाहायला मिळाली. उपसंपादक संजय गायकवाड, रायगड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.